हे आहेत धाराशिव जिल्ह्यातील तेर तालुक्याचे रहिवासी आप्पा बापू काळे. आप्पा काळे यांना आपला व्यवसाय सुरू करण्यासाठी पैशांची गरज होती. CMEGP योजनेअंतर्गत त्यांना 1,80,000 रुपयांची आर्थिक मदत मंजूर झाली. यातूनच त्यांनी मंडप डेकोरेशनचा व्यवसाय सुरू केला. पाहुयात आप्पा काळे यांची प्रेरणादायी कहाणी.
नमस्कार, मी तेरचे आप्पा बापू काळे. माझा कालिका माता मंडप डेकोरेशनचा मला छोटा उद्योग आहे. त्यासाठी मला पैशाची गरज होती. गरजसाठी मी असंच मला कळालं भाजप भवनला कुठेतरी फायली ह्या संदर्भात फायली चालू करीत आहे, देत आहे. त्यासाठी मी फाईल केली. माझी 1,80,000 रुपयाची मला फाईल मंजूर झालेली आहे. आर्थिक मला दुसरं काही साहित्य घेण्या ह्याच्या त्यासाठी मला 2 पै मला मिळत आहे. तर मला जसं मिळालं असं इतरी बी लोकांना मिळावं, आर्थिक असं मदत व्हावी Ranajagjitsinha Patilांच्या संदर्भाखाली. धन्यवाद Ranajagjitsinha Patilांना.